खंडेराव महाराज की, खंडेराव महाराज की. चला भाऊ सारखा चला.
श्री खंडेराव मंदिरात भक्तांची मांदियाळी, तर तीन क्विंटल वांग्याचे भरीत व दीड क्विंटल बाजरीच्या भाकरीचा महाप्रसाद. शिरपूर शहरातील अडीचशे वर्षांपूर्वी राजमाता अहिल्याबाई होळकर निर्मित श्री खंडेराव मंदिर देवस्थान येथे आज चंपाषष्ठी निमित्त हजारो भाविकांची गर्दी झाली आहे. संस्थांच्या वतीने चंपाषष्ठी निमित्त महाप्रसाद, वांग्याचे भरीत व बाजरीची भाकरी वाटप करण्यात येत आहेत. तर आज तब्बल तीन क्विंटल वांग्याचे भरीत तर दीड क्विंटल बाजरीच्या भाकरी या महाप्रसादासाठी तयार करण्यात आलेल्या आहेत. चला तर जाणून घेऊयात चंपाषष्ठीचे महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये का आणि कसे आहे ते Majha Khandesh सोबत.
येळकोट जय मल्हार. अडीचशे वर्षापासून चालणारी परंपरा खंडोबा देवस्थान हे अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेलं आहे. तो ही परंपरा ही परंपरा अडीचशे ते पावणे तीनशे वर्षापासून चालू आहे. खंडोबा हा महादेवाचा अवतार आहे, म्हणून महादेवाने मनी व मल्ल दैत्य मारण्यासाठी शंकराने खंडोबाचा अवतार चंपाषष्ठीच्या दिवशी घेतलेला आहे. म्हणून या दिवशी फार महत्त्वाचे आहे. म्हणून या दिवशी जिथे खंडोबाचे देवस्थान आहेत महाराष्ट्रामध्ये, तिथे सर्वकडे मोठ्या उत्सवाने खूप मोठी यात्रा भरतात आणि त्यानिमित्त या लोकांच्या ज्या लोकांचा कुलधर्म असतो ते या दिवशी करतात. काही खंडोबा ज्यांच्या कुलदैवत आहे ते लोक चार महिने वांगे कांदे हे खात नाही आणि या दिवशी खंडोबाला वांगे व कांद्याच्या भरितांच्या नैवेद्य जाऊन मग ते लोक उपास सोडतात आणि कांद्या भरीत खाऊन मग हे ते चालू असतात. आजपासून कांदे व भरीत खाण्याची प्रथा चालू होऊन जाते.
बरं, आज महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वांग्याचे भरीत आणि भाकरी बनवण्यात आलेले आहेत, तर या किती प्रमाणात अ, बनवण्यात आले आहेत?
हो, हे वांग्याच्या भरीत कमीत कमी तीन ती तीन क्विंटलच्या बनवलेले आहे आणि भाकरी दीड क्विंटलच्या बनवलेल्या आहे. म्हणून हा महाप्रसाद सर्व लोकांना या चंपाषष्ठी निमित्त वाटप करतात.
संस्थानातर्फे वाटप करण्यात येतो.
हो.